चला, आज आपण भेट देऊया निसर्गरम्य शाळा म्हणजेच आदर्श प्राथमिक शाळा सुदामवाडी. वैजापूर तालुक्यातील जिल्हा परिषद मॉडेल स्कूल सुदामवाडी ही अतिशय निसर्गरम्य वातावरणात असलेली शाळा. डोंगरावर वसलेली ही शाळा, अतिशय विरळ वस्ती, 60-70 उंबऱ्याचं हे छोटंसं गाव, परंतु शाळा हेच येथील ज्ञानमंदिर. सुंदर सजलेली शाळा हे या गावचं वैशिष्ट्य. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा यामध्ये तालुक्यातून प्रथम क्रमांकाने ही शाळा आलेली आहे. या शाळेमध्ये संगीतमय परिपाठ दररोज सादर केला जातो. याचबरोबर या ठिकाणी विद्यार्थी स्वतः पेटी वाजवतात. त्याचबरोबर ध्वनिक्षेपकाच्या साहाय्याने देखील या ठिकाणी परिपाठ घेतला जातो आणि मंगलमय वातावरण तयार केले जाते. विद्यार्थ्यांना या ठिकाणी
कोटला मैदानावर झालेल्या बैठकीमध्ये
डिजिटल शिक्षण दिले जाते आणि
असोसिएशन या
प्रत्येक वर्गात आधुनिक तंत्रज्ञानाच्या साहाय्याने अध्यापन केले जाते. त्याचबरोबर सुंदर अशा वर्गांची रचना या ठिकाणी केली आहे. सुंदर वर्ग सजवलेले आहेत. प्रत्येक वर्ग आकर्षकरित्या सजवलेला आहे. विद्यार्थ्यांचं मन शाळेत रमावं, बाला उपक्रमाअंतर्गत वर्ग सजावट व्हावी, हाच येथील प्रत्येक शिक्षकाचा ध्यास. विद्यार्थी डिजिटल तंत्रज्ञानाच्या साहाय्याने न थकता अगदी आनंदाने शिकत असतात. प्रत्येक वर्गात कुठलं तरी साधन विद्यार्थ्यांना शाळेने लोकसहभागातून प्राप्त करून दिले आहे. तसेच विद्यार्थ्यांना हात धुण्यासाठी व पिण्याच्या पाण्यासाठी फिल्टर आहे. हात धुण्याच्या सवयी, नियम देखील तेथे लिहिलेले आहेत आणि ते पाहूनच विद्यार्थी स्वतःच्या हातांची स्वच्छता करतात. यावर्षीचं वैशिष्ट्य म्हणजे छत्रपती संभाजीनगरचे जिल्हाधिकारी सन्माननीय श्री दिलीपजी स्वामी साहेब यांनी शाळेला भेट दिली आणि गावकऱ्यांचा उत्साह वाढवला. त्यांनी बोलताना दशसूत्रीविषयी राबवलेले कार्यक्रमांची वाहवाह केली. तसेच प्रवेश उत्सव सोहळा त्यांच्या हस्ते पार पडला. याचबरोबर त्यांची आठवण म्हणून शाळेत वडाच्या झाडाचं रोपण करण्यात आलं.
आदर्श शाळा योजनेअंतर्गत शाळेला 1 कोटी 35 लाख रुपयांची नवी इमारत सुरू आहे. अतिशय भव्य इमारत, भव्य अंगणवाडी तसेच त्या बाजूला भव्य असे क्रीडांगण यांचे देखील काम सुरू झाले आहे आणि हे केवळ येथील शिक्षकांच्या मेहनतीमुळेच. विद्यार्थ्यांचा सातत्याने MTS, BTS, PAT, मंथन यासारख्या परीक्षांची तयारी, सराव घेतला जातो. मी ज्ञानी होणार या परीक्षेमध्ये तर विद्यार्थ्यांनी राज्यात अभूतपूर्व यश मिळवले. राज्यातल्या पहिल्या 11 विद्यार्थ्यांपैकी 11 विद्यार्थी हे सुदामवाडी शाळेचे आहेत आणि राज्यस्तरावर हे यश निश्चितच प्रेरणादायी आहे. यामध्ये आदरणीय निकमबाई यांचा फार मोठा सिंहाचा वाटा आहे. विविध स्पर्धा परीक्षांमध्ये यश प्राप्त करत यावर्षी स्कॉलरशिपमध्ये देखील आठवीचे 2 विद्यार्थी जिल्हा गुणवत्ता यादीत आले आहे. तसेच शाळेने MTS, BTS, मंथनसारख्या अनेक स्पर्धा परीक्षांमध्ये gold medal, silver medal, bronze medal पदकं प्राप्त केलेले आहेत. तसेच जिल्हा स्तरावर देखील यश प्राप्त केले आहे. शाळेला RTGS या माध्यमातून लॅब मिळाली आहे. त्याचा वापर NMMSच्या अभ्यासासाठी केला जातो. NMMSचे विद्यार्थ्यांचं फार मोठं यश या शाळेत आहे आणि त्याचाच वापर करून शाळेने पट वाढवण्यासाठी विविध ठिकाणी शेजारच्या गावी होर्डिंग्स लावले. सुरुवातीला ॲपे असेल, त्यानंतर क्रुझर असेल आणि आता थेट बस विकत घेऊन विद्यार्थी शाळेत येत आहेत आणि हे केवळ पालकांमुळे शक्य झाले. गावात सभा घेऊन आदरणीय निकम मॅडम यांनी गावाला प्रेरित करून एका पालकाने शाळेसाठी बस विकत घेतली आणि अगदी माफक दरात ते सेवा देत आहेत. यामुळे शाळेचा पट जवळपास 100ने वाढला आहे. आदरणीय निकम मॅडम या शिऊरवरून त्या बसमध्ये जवळपास 70 विद्यार्थी घेऊन येतात. 2017-18ला त्या या शाळेत जॉईन झाल्या होत्या तेव्हा पट 156 होता. तोच पट आज 238 आहे. जवळपास मागच्या वर्षीच्या तुलनेत 33% हा पट वाढलेला आहे.
म्हणजे काय?
तसेच शाळेमध्ये अतिशय सुंदर अशी प्रश्नमंजुषा स्पर्धा देखील पार पडली जाते.
कोंड्याचा मांडा करणे म्हणजे काय? पर्याय आहेत: 1, मुद्दाम गप्प बसणे. 2, खोटी स्तुती करणे.
मांडा करणे त्याचा अर्थ.
तोरणा गट तयार आहे का? चौथा प्रश्न तोरणा गटासाठी, आंतरकोनांच्या मापाची बेरीज किती असते? उत्तर बरोबर आहे.
ठीक आहे. रायगडासाठी संपले का?
आणि पुढे ये,
या स्पर्धेतून विद्यार्थ्यांना अभ्यास करण्यास प्रेरणा मिळते. विद्यार्थी झपाट्याने अभ्यासाला लागतात. तसेच विद्यार्थ्यांना कौशल्यधारक विद्यार्थी तयार करण्यासाठी स्वजीवी नावाचा उपक्रम शाळेमध्ये राबवला जातो. आदरणीय निकम मॅडम यांनी SCERT या ठिकाणी प्रशिक्षण घेऊन स्वजीवी हा उपक्रम शाळेमध्ये राबवला. यातून उद्योगपती कसे तयार व्हावेत यासाठी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले जाते आणि विद्यार्थ्यांनी याचं सादरीकरण पुणे या ठिकाणी केलं होतं. त्या ठिकाणी त्यांना बक्षीस प्राप्त झालं. त्याचबरोबर दप्तरमुक्त शाळा योजनेअंतर्गत विद्यार्थी परसबागेत काम, पेटीवादन तसेच वृक्षारोपण, शाळेची स्वच्छता, लावलेल्या वृक्षांचं संवर्धन केलं जातं. यातून सुंदर अशी बाग या 6-7 वर्षांमध्ये मोठ्या प्रमाणात तयार झाली आहे. उजाड डोंगर आज हिरवागार आणि फुललेला आहे. यामुळेच आदरणीय निकम मॅडम ह्या सुदामवाडीच्या वृक्षमाता म्हणून देखील ओळखल्या जातात. तसेच शाळेत मियावाकी हा प्रकल्प देखील राबवला गेला आणि त्याची देखील अत्यंत सुंदर पद्धतीने संवर्धन करून आज हा प्रकल्प अतिशय घनदाट जंगलामध्ये रूपांतरित झाला आहे. त्याचा टॉप व्ह्यू आपण ह्या ठिकाणी बघू शकतो की 5 गुंठ्यामधला हा प्रकल्प अतिशय गर्द झाडीमध्ये रूपांतरित झाला आहे आणि ज्यामध्ये आपण जाऊही शकत नाही. निश्चित हे फुलपाखरू संवर्धन केंद्र अतिशय सुंदर आहे. त्याचबरोबर विद्यार्थी पूरक वाचन करतात. वाचनालयामध्ये स्वतः रेकॉर्ड मेंटेन करून ग्रंथालयातील पुस्तकं वाचावयास घेतात. याचा फायदा विद्यार्थ्यांच्या अवांतर लेखनामध्ये होतो. विद्यार्थ्यांनी शाळेचे स्वतंत्र काव्यसंग्रह उमलते भावविश्व या नावाने प्रसिद्ध केले. या सुंदर कविता विद्यार्थ्यांनी लिहिल्या आणि याची दखल घेत वाचन संस्कृती लेखन संस्कृती डॉक्टर सुरेश सावंत या पुस्तकात त्यांनी घेतली की सुदामवाडीतील रानफुलांचे उमलते भावविश्व या विषयावर त्यांनी समीक्षण केले. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना कला आणि संस्कृती जोपासण्यासाठी मोठमोठ्या कार्यक्रमांमध्ये सहभागी केले जाते. विद्यार्थ्यांच्या भाषण स्पर्धेला वाव देण्यासाठी बालकुमार साहित्य मेळावा किंवा इतर स्पर्धांमध्ये त्यांना उतरवले जाते. तसेच शाळेत देखील अत्यंत ताकदीच्या निबंध भाषण स्पर्धा पार पडतात. तालुकास्तरीय स्पर्धा असो, जिल्हास्तरीय स्पर्धा असो, प्रत्येक ठिकाणी विद्यार्थी चमकतात. त्याचबरोबर मेहंदी स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, कथाकथन स्पर्धा, अशा वेगवेगळ्या स्पर्धेतून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव दिला जातो. तसेच शाळेमध्ये विद्यार्थ्यांना वैज्ञानिक दृष्टिकोन प्राप्त व्हावा म्हणून वेगवेगळे प्रयोगांचं सेवा भारतीद्वारे दिग्दर्शन केलं जातं. तसेच विद्यार्थ्यांनी अतिशय छोटेखानी घरगुती अशी प्रयोगशाळा तयार केली आहे. यामध्ये 100पेक्षा जास्त प्रयोग आहेत आणि ते सर्व विद्यार्थी घरच्या साधनांनी शाळेमध्ये दररोज परिपाठात एक याप्रमाणे सादर करतात. तसेच त्या प्रयोगशाळेतील साधनांचा वापर पूर्ण ताकदीने शाळेमध्ये केला जातो आणि विद्यार्थ्यांना विज्ञानाची आवड निर्माण केली जाते. हळूहळू विद्यार्थी शिकू लागतात. या ठिकाणी
आणि सोड्याची रासायनिक अभिक्रिया झाली आणि जो तुम्हाला फेस दिसतोय तर त्या फेसातून कार्बन डायऑक्साईड वायू तयार झालेला आहे.
विज्ञानाचे प्रयोग सादर करताना विद्यार्थी, याचं वैशिष्ट्य म्हणजे हे सर्व प्रयोग अगदी घरी उपलब्ध होणाऱ्या साधनांद्वारे केले जातात.
त्याच्यामुळे तो आपल्याला तो फेस दिसतोय आणि त्याच्यामुळे त्या कार्बन डायऑक्साईड वायू हा हलका झालेला आहे आणि वरती तो फुग्यात जातोय, त्याच्यामुळे तो फुगा फुगतोय.
तसेच शाळेमध्ये रोबोटिक्स देखील शिकवले जाते आणि या रोबोटिक्सचा वापर करून विद्यार्थी वेगवेगळे साधनं तयार करतात आणि नवीन तंत्रज्ञानाकडे आकर्षित होतात.
बघा, त्याचं कूलर त्याने किती सुंदर.
याचबरोबर या तंत्रस्नेहाच्या युगामध्ये विद्यार्थी देखील तंत्रज्ञानी झाले पाहिजे म्हणून शाळेमध्ये सुंदर अशी कम्प्युटर लॅब तयार करण्यात आलेली आहे. जवळपास 5 लाख रुपयांच्या CSR फंडातून म्हणजेच RGST या उपक्रमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठाचे कुलगुरू सन्माननीय श्री डॉक्टर प्रमोदजी येवले यांच्या हस्ते या लॅबचे उद्घाटन करण्यात आले होते. तथा ही संपूर्ण लॅब पालकांच्या खर्चातून सजविण्यात आली आहे. याला उपस्थित आदरणीय डॉक्टर प्रमोदजी येवले सर याची दखल सर्व वृत्तपत्रांनी घेतली. एवढंच नव्हे तर हा प्रकल्प शाळेमध्ये 2 वर्षापासून यशस्वीरित्या राबवला जात आहे आणि याचीच दखल म्हणून RGSTने जवळपास 30 शाळांना असा उपक्रम किंवा फंड देण्यासाठी तयारी दाखवलेली आहे. हेच या सुदामवाडी शाळेचं वैशिष्ट्य. शाळेमध्ये पद्मश्री किरण सेठ यांनी देखील मुक्काम केला. ते IIT दिल्लीचे प्राध्यापक. त्याचबरोबर महान उद्योजिका ब्लॉझम खोचर अरोमॅटिकच्या संस्थापिका या देखील शाळेमध्ये आल्या. त्याचबरोबर अभिनेत्री राजश्री देशपांडे या देखील होत्या आणि त्यांनी देखील विद्यार्थ्यांना 2-2.5 लाखांची साहित्य वाटप केले. त्याचबरोबर इस्रोचे डॉक्टर शर्मा यांनी देखील या शाळेला भेट दिली आणि विद्यार्थ्यांमध्ये विज्ञानाची आवड निर्माण केली.
अनेक प्राध्यापक या ठिकाणी शाळेला भेट देतात. तसेच पद्मश्री श्री रोणू मुजुमदार यांनी देखील या शाळेमध्ये संगीत वादन केलं आणि विद्यार्थ्यांना कलेविषयी प्रेम निर्माण केलं. अशा मोठमोठ्या व्यक्तींनी या शाळेला गेल्या 2-2.5 वर्षामध्ये भेट दिली. या सर्व कार्यक्रमांचं आयोजन ही शाळा मोठ्या उत्साहाने करते, म्हणूनच मोठमोठे अतिथी देखील या ठिकाणी यायला उत्सुक असतात आणि या मोठ्या लोकांचा परिस्पर्श निश्चितच या सुदामवाडीच्या बालविद्यार्थ्यांना होणार. या शाळेमध्ये सुलेखन प्रदर्शन देखील दरवर्षी आयोजित केले जाते. विद्यार्थ्यांना क्रीडेची आवड लागावी म्हणून शाळेच्या मैदानावर क्रिकेटची पिच तयार करण्यात आली आहे आणि विद्यार्थी अगदी आनंदाने क्रिकेट खेळतात. त्याचबरोबर जिल्हास्तरीय कुस्ती स्पर्धा असेल, जिल्हास्तरीय खो खो स्पर्धा असेल, जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा असेल, तसेच जिल्हास्तरीय रनिंग स्पर्धा असेल, या सर्व क्रीडा स्पर्धेमध्ये सुदामवाडीने गेल्या 2-3 वर्षामध्ये अभूतपूर्व यश मिळवले आहे. त्याचबरोबर इतर जे काही फाउंडेशन असेल त्यांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना बक्षीस वाटप असेल, तसेच विरंगुळा म्हणून शैक्षणिक सहलीचे आयोजन असेल, हे दरवर्षी केले जाते. त्याचबरोबर लहान विद्यार्थ्यांना लिंबू चमचा, बेडूक उड्या, पोत्यातल्या उड्या असे छोटछोटेसे खेळ देऊन त्यांना शाळेत रमवले जाते. यामुळे विद्यार्थी शिक्षकाच्या जवळ येतो. तसंच वेशभूषा स्पर्धा असेल, नृत्य स्पर्धा असेल, सादरीकरणाची संधी असेल, यातून विद्यार्थ्यांच्या व्यक्तिगुणांचा, कलात्मकतेचा विकास केला जातो. प्रत्येक विद्यार्थ्याच्या कलागुणांना वाव देण्यासाठी शाळा सदैव कटिबद्ध आहे. विद्यार्थिनींचं गीतगायन असेल, विद्यार्थी क्यूब सोडवतात. त्याचबरोबर सुंदर अशा जत्रेमध्ये लेझिमसह सहभागी होणे, विविध राष्ट्रीय सणांचं आयोजन करणे, सुंदर असं वार्षिक स्नेहसंमेलन आयोजित करणे हे या शाळेचं वैशिष्ट्य. अति जिल्हा परिषदेची काट टाकत इंग्रजी शाळांवरही मात करेल अशी सुंदर वार्षिक स्नेहसंमेलन शाळेमध्ये घेतले जाते आणि यामुळेच या शाळेची पटसंख्या सातत्याने सातत्याने वाढत आहे. कारण कार्यक्रम कुठलाही असो, परंतु त्याचं नियोजन किती उच्च स्तरावर होतं हेच यामागचं यश. गॅदरिंगमध्ये देखील पारंपरिकता, भारतीय संस्कृती, मराठी संस्कृती यांचं जतन केलं जातं.
आणि यातून विद्यार्थ्यांना आपल्या भाषेविषयी, संस्कृतीविषयी प्रेम निर्माण केलं जातं. हात कसे धुवावे यासारख्या आरोग्यदायी उपक्रमांचं देखील प्रत्यक्ष प्रात्यक्षिक करून घेतलं जातं. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना आरोग्य सुविधा देता याव्यात म्हणून त्यांच्या टॉयलेटमध्ये सॅनिटरी नॅपकिन पॅड्स मशीन तसंच त्याचं विल्हेवाट लावणारं मशीन लावलेलं आहे. तसंच समाजामध्ये जाणीवजागृती करण्यासाठी पथनाट्य असेल, विद्यार्थ्यांच्या आरोग्यासाठी योगासने असतील, हे दर शनिवारी शाळेमध्ये घेतले जातात. विद्यार्थी मोठ्या उत्साहाने यामध्ये सहभागी होतात. तसेच त्यांचं नेतृत्व निकमबाई करतात. तसेच कवायतींचे वेगवेगळे प्रकार असेल, संगीतमय कवायत, डंबेल्स असेल, लेझिम असेल, या वेगवेगळ्या कवायतींच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या कवायतींविषयी परिचित केले जाते. वेगवेगळ्या सरावातून त्यांचा अनुभव वाढवला जातो, त्यांचं रमणं शाळेत वाढवलं जातं आणि निश्चित एका आनंददायक कृतीमध्ये विद्यार्थी सहभागी होतात.
यामध्ये टाकली ती कीड गणपती नावाची.
याचबरोबर शाळेमध्ये विविध सण देखील साजरे केले जातात.
मग कीड गणपती म्हणजे काय? तर आपण बघतो की गणपती बाप्पाचं पोट कसं असतं?
हा गणपती उत्सव,
मोठं. मग त्या मोठ्या पोटामध्ये काय आहे? तर आपण सगळ्यांनी काय टाकले? आपल्या जंगलातील झाडांच्या बिया. ज्यावेळेस आपण 10 दिवसानंतर या गणपतीचं विसर्जन करणार आहोत, तर ते आता पाण्यावर येण्याकरता जमिनीत खड्डा खोदून त्यामध्ये आणि शाळेच्या वरिष्ठ शिक्षिका ज्योती निकम मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली आपण हे गणपती बनवण्याची सुंदर अशी कार्यशाळा घेतली.
हा होळीचा उत्सव, हा दिवाळीचा उत्सव
उठण्याच्या आधी तेल लावलं, तेल लावलं, तेल लावलं. कुणी करतोय कल्ला त्याच्या फुलबाजीवर पाय पडला. नात्यांना गोडीनं, भेटण्याच्या ओढीनं, उत्सवाच्या जोडीनं आली आली. किल्ल्याच्या मातीत, दिव्याच्या ह्या वातीत, फराळाच्या वाटीत आली आली.
आणि ही आषाढी एकादशी, ही वारी.
यामध्ये गावातील लोक मोठ्या हिरहिरीने सहभागी होतात आणि जर शाळेमध्ये गाव सहभागी झालं तर निश्चितच शिक्षकांचा आणि विद्यार्थ्यांचा देखील उत्साह वाढतो. नवसाक्षरता अभियान असेल, जयंत्या पुण्यतिथ्या असेल, मतदानाविषयी जागृती असेल, कोरोना काळात टॅबवरचं शिक्षण असेल, राष्ट्रीय सणांनिमित्त सादरीकरण असेल, जिल्हा परिषद आदर्श उच्च प्राथमिक शाळा सुदामवाडी सदैव तत्पर. शालेय पोषण आहाराची देखरेख असेल किंवा कोरोना काळातील सामाजिक काम असेल, गावातील जत्रेत सहभागी असेल, तसेच प्लास्टिकमुक्त शाळा असेल, गावाला शाळेत मिसळून घेण्यासाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम असेल किंवा विद्यार्थ्यांना बाहेरगावी परीक्षेस घेऊन जाणं असेल, विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ असेल किंवा स्नेहबंध असतील, सदैव शाळा फुलवत आलेली आहे. विद्यार्थ्यांना सदैव मायेने उब देणाऱ्या या शाळेचा आधार म्हणजेच निकमबाई. विद्यार्थ्यांच्या माध्यमातून स्काउट गाईडसह गावची स्वच्छताचा देखील उपक्रम शाळा राबवते. तसेच गरजू विद्यार्थ्यांना साहित्य वाटप असेल, हे देखील हिरहिरीने केले जाते. शाळेमध्ये दरवर्षी मार्चमध्येच प्रवेशोत्सव राबवला जातो. हे या शाळेचं वैशिष्ट्य आणि यामुळेच सदैवाने शाळेची पटसंख्या वाढत आहे. आणि या सर्व कामांमुळे निश्चितच शाळेच्या ज्येष्ठ शिक्षिका निकमबाई यांचा विविध ठिकाणी सन्मान झालेला आहे, सन्मान होत आहे, सन्मान होत राहील. परंतु हे काम एक सेवाव्रत म्हणूनच आपण करत आहोत. हेच आपल्या कामाचं, आपल्या सेवेचं वैशिष्ट्य आहे. आणि या नेतृत्व गुणाला संपूर्ण सुदामवाडी टीम नमन करते. निश्चितच आपली वाट अशीच प्रेरणादायी या सुदामवाडीला राहो, या आपणासाठी शुभेच्छा.